नमस्कार, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मित्रांनो दोन जुलै, बंगालच्या उपसागरातील कमी दाब निवळला असला तरी किनारपट्टी लगतच्या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. त्यामुळे आज काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर काही भागांमधील पावसाचा जोर आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. मान्सूनने संपूर्ण महाराष्ट्र व्यापला असला तरी बहुतांश भागामध्ये राज्याच्या जोरदार पावसाची प्रतीक्षा अजूनही कायम आहे. काही भागांमध्ये अजून पेरणी देखील झाली नाही झालेली नाही, तर काही ठिकाणी ज्या भागांमध्ये पेरणी झालेली आहे त्यातील काही भागांमध्ये पावसाचा खंड आपल्याला बघायला मिळत आहे. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर कमी दाबामुळे मध्यम पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढू शकतो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज मित्रांनो कोकण विभागामध्ये पावसाची रिपरिप कायम राहणार आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर बऱ्यापैकी राहील, मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र हलक्या रिमझिम पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो हा जो परिसर आपण स्क्रीनवर बघू शकता, नाशिकचा पूर्व परिसर, अहिल्यानगर, इकडं मराठवाड्यातील बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, तसेच लातूर, धाराशिव, पुणे भागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, मुख्यत्वे करून कोकण विभागालगतचा भाग वगळता इतरत्र पूर्व परिसर या पट्ट्यामध्ये मित्रांनो आजही जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे, परंतु हा पाऊस शक्यतो पडणार नाही. तुरळक भागामध्ये एकदम कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये ताशी वीस ते तीस किलोमीटर या वा वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी ताशी पंधरा ते वीस पंचवीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत काही भागातील वाऱ्याचा वेग कमी होऊन काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. दिवसभरात मात्र मित्रांनो या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. ढगाळ वातावरण बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही काही भागामध्ये अधूनमधून सूर्यदर्शन देखील आपल्याला बघायला मिळू शकते. पावसाचा जोर आज कोकण विभागामध्ये सकाळपासूनच राहील. रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव, मुंबई, पालघर, ठाणे या सर्वच भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी कोकण विभागामध्ये सकाळपासूनच चांगल्या पद्धतीचा जोर आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर काही भागामध्ये वातावरणात बदल होणार आहे. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये आणि मराठवाड्याचा एकदम कडेचा पूर्व परिसर आहे, या परिसरावर एक कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड, नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, हिंगोलीच्या एकदम कडेच्या पूर्व परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे भाग बदलत किंवा ठिकठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. उमरखेड, पुसद, वाशिम या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती भागातील एकदम कडेचा दक्षिण भाग, यवतमाळ जिल्हा, दारव्हा, रुई, लाडखेड वगैरे हा जो परिसर आहे, कारंजा, मंगरुळपीर या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त नागपूर विभागातील चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, फार काही जोर नाही आहे पावसाचा, ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर हा जो परिसर आहे मधला मराठवाडा तसेच मराठवाड्याचा पश्चिम परिसर, नाशिक, अहिल्यानगर, पुणे विभाग या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत वाऱ्याचा वेग राहील. संध्याकाळी काहीसा वेग कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे ठिकठिकाणी हलक्या सरी आपल्याला बघायला मिळू शकते. सर्वत्र पावसाची शक्यता नाही, तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज. रात्री मध्यरात्रीपर्यंत नागपूर विभागातील चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच वाडकी, पुणे, हिंगणघाट वगैरे या परिसरात देखील मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात वातावरण निर्माण होईल. तुरळक भागामध्ये एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे, यवतमाळ, वाशिम वगैरे यांचा पूर्व भाग या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो आज पावसाचा जोर आहे तो कमी राहण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तुरळक भागामध्ये हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.